सोलापूर शहरात विविध ठिकाणी अन्नधान्य वितरण कार्यालयाकडून अवैधरित्या गॅस भरणाऱ्या स्थानकावर सलग दुसऱ्यांदा भेदडक कारवाई. सोलापूरचे अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या कार्यालयात शहरातील विविध ठिकाणी घरगुती गॅसच्या वाहनामध्ये अवैधरित्या वापर होत असल्याबाबतची तक्रार विभागीय जनसंपर्क अधिकारी, ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशन यांनी दिले होते. सदर तक्रारीवरून अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथकाची नेमणूक करून सोलापूर शहरातील S T stand, railway station परिसर, सैफुल अमन हॉटेलच्या बोळात, अक्कलकोट रोड लक्ष्मी मंदिर, विनायक नगर, जुना कुंभारी गाळा, नई जिंदगी व शनी मंदिर समोर अक्कलकोट रोड, क्रोमा शोरूमच्या मागे, सीतारा चौक, विमानतळ अशा विविध ठिकाणी सोमवारी दिवसभरात गॅस सिलेंडर व घरगुती गॅस सिलेंडर वाहनामध्ये प्रत्यक्षात अवैधरित्या गॅस भरत असताना आढळून आले. यावेळी भरारी पथकाने अचानकपणे छापा टाकताच अवैधरित्या गॅस भरणाऱ्यांची दावे दणाणले. सदर कारवाईत एच पी कंपनीचे तीन सिलेंडर, दोन इलेक्ट्रिक मोटार, दोन इलेक्ट्रिक वजन काटे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यानुसार जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न नुसार कारवाई करण्यात आली आहे. यावेळी परिमंडळ अधिकारी नंदकिशोर डोके, अनिल गवळी, नितीन वाघ, प्रफुल्ल नाईक, पुरवठा निरीक्षक राजेश यमपुरे, सज्जन भोसले तसेच पोलीस शिपाई विशाल चव्हाण, पोलीस हवालदार बालाजी चव्हाण यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. जेल रोड पोलीस स्टेशन येथे सोमवारी सायंकाळी उशिरापर्यंत याबाबत गुन्हा दाखल नोंद करण्याचे कामकाज चालू होते. मागील डिसेंबर महिन्यात आज आज कारवाई झाल्याने ही माहिती सोलापूर अन्नधान्य वितरण कार्यालयाकडून मंगळवारी सकाळी दहा वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.